दिसतंय का clear?
मग पण काल पण चांगलं दिसत होतं ना आपण इकडं.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, शुभ सायंकाळ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ, शुभ सायंकाळ. हॅलो हॅलो हॅलो, हा पाठवली बघ मी.
झाला का सर्वांचा चहा पाणी?
हा मामाच्या ह्याच्यावर.
चहा पाणी झाला का सर्वांचा? श्री स्वामी समर्थ सर्वांना.
तिकडं.
अंधुक अंधुक दिसतंय, पुसट पुसट दिसतंय.
मला तिकडूनच क्लिअर दिसत होतं.
बिलकुल.
चालेल.
नमस्कार सर्वांना,
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, शुभ सायंकाळ. झाला का सर्वांचा चहा पाणी?
चहा पाणी. Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
सर्वांचे स्वागत आहे. कॉमेडी चॅनल आहे आमचं. शुभ सायंकाळ सर्वांना.
कमेंट करा.
झाला का सर्वांचा चहा पाणी? चहा पाणी झाला का सर्वांचा? श्री स्वामी समर्थ. या पटपट लाईव्ह ला या, जास्त वेळ नाहीये, पाहुणे येणार आहेत. श्री स्वामी समर्थ. चॅनलला चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. काय चाललंय सर्वांचं?
एक आवाज नको.
श्री स्वामी समर्थ.
झाला का सर्वांचा चहा पाणी? कुठं गेले सगळे मित्रमंडळी आपले? आपले मित्रमंडळी कुठे गेले सगळे? नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi चॅनलचं नाव आहे.
अश्विनी सोमोशी चॅनलचं नाव आहे. राजू भाऊ, राजू पपाळे, नमस्कार भाऊ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, लाईक, धन्यवाद.
लाईक लाईक केलं राजू भाऊंनी, धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय भीम. काय चाललंय सर्वांचं, आपल्या युट्यूब फॅमिलीचं? वाढदिवस शीतलताई पण आलेल्या आहेत.
तिथे खायला
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. नेट इश्यू हो, रिचार्ज संपलेला, रिचार्ज मारलाय, नेट नेट नेटचा रिचार्ज संपलेला.
केलाय केलाय ओ बा. हा?
काय चाललंय सर्वांचं?
काय पाणी सांड पाणी सांडते सांडते.
आमच्या लाईव्ह सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. हर्षू फॅमिली व्लॉग, नमस्कार ताई दादा, गाववाले नमस्कार.
नमस्कार
सांग ना, सांग ना, सांगितलं ते सर चार चार तेच वेळा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
सर्वांना.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गाववाले हर्षल भाऊ नमस्कार. राजू भाऊ म्हणता जेवण करतोय. हो का भाऊ, चालते, करून घ्या जेवण. नाही तर पावभाजी खायला या, तुमच्या ताईनी पावभाजी बनवलेली आहे.
हो, पावभाजी खाली या. गुलाबजामुन झाले व्यवस्थित.
राजू भाऊ म्हणतात लगे रहो आगे बढो. धन्यवाद राजू भाऊ.
हो,
सुरेखा ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ सर्वांना. सुरेखा नायकोडी आईची मोठी बहीण आहे, अश्विनीची मोठी बहीण आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ बोलते. शीतलताई होममेकर शीतलताई, गुलाबजाम गुलाबजामुन पाठवा. पॅकिंग केलेले आहेत ताई, आता सर्वांना पाठवून द्यायचे.
एक मिनिट दाखवते दाखवते एक मिनिट.
गुलाबजामुन दाखवते तुम्हाला. हॅपी बर्थडे दादा, धन्यवाद गाववाले, असा सपोर्ट राहू द्या.
असंच आमच्या लाईव्हला येत जा, असंच गाववाल्यांना सपोर्ट करत राहा. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. काय चाललंय सर्वांचे? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खास युट्यूब फॅमिलीसाठी अश्विनीने गुलाबजाम बनवलेले आहेत, सर्वांनी खायला या. दादा तुमचा जॉब काय आहे? शीतलताई, शीतलताई माहीत नाही का तुम्हाला जॉब? शीतलताई मी इथं मँगलोर एअरपोर्टला असतो, सिव्हिल कंस्ट्रक्शन मध्ये. हो नक्कीच दादा, धन्यवाद भाऊ. सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटले गुलाबजाम पाहून. सर्वांनी या गुलाबजाम खायला, कुणीही मिस करू नका. सर्वांसाठी सर्वांसाठी आमंत्रण, पावभाजी, पुलाव आणि गुलाबजाम.
पावभाजी बनवलेली आहे.
शीतलताई नमस्कार.
डॅडू, तुम्ही दाखवलं का?
हा.
माझ्या मुलीनी बर्थडे बद्दल मला आवडतात. हो का? या मग, या मग खायला. शीतलताई मग तुम्ही इंग्लिश बोलता का?
माझं पण दाखवा.
इंग्लिश बोलायचं काय नाही, सर्वांना समजलं तर बरं वाटतं, नाही तर मग काही काही आपले प्रेक्षक गाववाले असतात, म्हणजे सगळं सगळ्यांनाच इंग्लिश समजते असं नाही, त्याच्यासाठी मराठी पण बोलला बोलावं लागतं, हिंदीवाले प्रेक्षक असेल तर हिंदी पण बोलावं लागतं.
अंदर आहे, अंदर आहे, अंदर आहे, अंदर इकडे.
शीतलताई माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या मुलीने एक ग्रीटिंग दिलेले आहे, त्या ग्रीटिंग मध्ये काय लिहिलंय ते मी वाचतो.
तिनं स्वतःनी बनवले,
तिने तिने स्वतःनी बनवलेलं आहे सेकंड स्टँडर्डला. मस्त आहे, एक नंबर.
मला माहित पण नाही. मी जेवण बनवत होते त्यावेळेस ती बनवत होते.
मी वाचून दाखवतो, पहा तुम्ही. Happy birthday dad to you. I love you dad.
माग माग
I am study well. I am very good in study. Today is your birthday. You you do not shouting to anyone. I will love you. I will carry you. You are so so cute. Father and mother, you are love to all children. I love to all family. Dear dad, you are, are my superhero and my shining star. You have give me the best things in life, your time, your care and your love. Dad, I am grateful for you each and every dad. You inspire me to be strong and true. That Dad, I love you. Happy birthday, Dad, to you. You are our best father. This is Dad.
बघा, माझ्या मुलीने लिहिलंय आणि खरंच वाचता वाचता मला खूप भावूक झाल्यासारखं वाटलं.
दादू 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 दादू
एवढ्या कमी वयामध्ये पण ती एवढं एवढे विचार तिचे स्ट्रॉंग आहेत म्हटल्यावर साहजिकच कुणाला नाही हे वाटणार. सो सो स्वीट बेटा, शीतलताई म्हणतात बाळा सो स्वीट.
दादू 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 तुमचा बर्थडे आहे का?
एवढं पूर्ण लिहिलंय, मला माहित पण होतं.
हो हो.
Happy birthday.
Bedroom मध्ये बसल्या होत्या दोघी जणी.
Happy birthday.
Raju भाऊ म्हणतात बाय बाय. चालते राजू भाऊ.
Happy birthday.
Surekha ताई म्हणतात प्रज्वल बा प्रज्वल बाळा काका म्हणतात.
Hello हॅलो
मस्त कॅमेरा.
प्रज्वल बाळा काय चाललंय?
हॅलो,
सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
जेवण गेलं ना चालू
हे माझं मस्त आहे.
दुसऱ्या मुलीने लिहिलंय happy birthday to you
हे हे
हा
दादू दादू हे मला हे आवडत आहे.
Dadu, I love you Dadu, I love you dad, happy birthday dad.
काय का
मुलींना बर्थडे करायचा म्हटलं का त्यांना खूप इंटरेस्ट आहे, त्यांना असं वाटतं का रोजच बर्थडे असावं म्हणून. सेलिब्रेशन काही केलेलं नाहीये. श्री स्वामी समर्थ. सर्वांना असा चॅनलला सपोर्ट करा.
नाही आपण बाहेर जाऊ. पाणी प्यायचं का?
वाढदिवसाच्या सुरेखा ताई म्हणतात वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
चल चल.
धन्यवाद ताई, तुमचा असा सपोर्ट राहू द्या तुमच्या ताई आणि दाजीला.
इकडून ये. सगळ्यांना बाय बाय. बाय बाय.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
ही आमची निर्वी आहे.
चॅनलला नवीन असेल तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi म्हणून चॅनल आहे.
जास्त वेळ नाही, थोडा वेळच थांबणार आहे, पाहून येणार आहे घरी. काय चाललंय मग सर्वांचं? लाईक डन, धन्यवाद भाऊ, लाईव्ह आल्याबद्दल खूप आनंद झाला आम्हाला.
धन्यवाद. ए पाणी सांडेल तिकडे या,
असाच सर्वांनी सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला.
सपोर्ट करा समोशी या चॅनलला.
खूप छान बाळा, धन्यवाद. बघ रे ती आत्या तुला काय म्हणते, खूप छान बाळा म्हणते.
मला पण का?
हो
हा तुला पण.
Thank you. Thank you.
Hello Santosh भाऊ, हाँ बोलिए,
जेवण झाले का? जेवण बनवलंय दादा, जेवण नाही वगैरे झालंय. माझ्या भाचीन ते राहतात तिथे ना, ते येणारे जेवायला, बोलवले त्यांना.
क्या हुआ?
आणि दुपारी मी
कि हाँ मैं पूछता है, सुबह देगा तो लेके आएगा.
सगळ्यांना तुम्हाला सांगितलं होतं दुपारी या म्हणून जेवायला, आमंत्रण केलं होतं सर्वांना.
हाँ ठीक है ठीक है, कल के लिए लेके आएगा. ओके.
माझी भाची ते इथंच राहतात कर्नाटक, म्हणजे आमच्या जवळच राहतात ते.
संतोष भाऊ नमस्कार. जेवण झाले का? नाही जेवायचंय भाऊ, पाहुणे येणार आहेत जरा घरी, त्यांचीच वाट पाहतोय. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? संतोष भाऊ जेवण झालं का?
संतोष भाऊ, जेवण झालं का? नेटचा थोडा इश्यू आहे, पुन्हा येतो आम्ही.
काय सांगितलं? सारखं सारखं काढायचं.